भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचा आता महाराष्ट्रातल्या भाजप नेत्यांवरती विश्वास राहिला नाही का? महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये आता त्यांच्यावरती विजयाची जिम्मेदारी टाकता येणार नाही का, असे सवाल आता उपस्थित केले जात आहे. आणि यासाठी कारण ठरलेलं आहे भाजप नेतृत्वाने घेतलेला नुकताच एक निर्णय. नेमकं काय बातमी सविस्तर जाणून घेऊया. येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणूक पार पडणार आहे, परंतु लोकसभेला भाजपला आणि महायुतीला मोठा फटका राज्यात बसला. त्यावेळेस सुद्धा नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी मोठ्या सभा राज्यामध्ये घेतल्याच होत्या, परंतु लोकसभेला भाजपचं पानिपत झालं आणि त्यामुळे आता येत्या निवडणुकीमध्ये परत ही चूक घडू नये यासाठी आता केंद्रीय नेतृत्वाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. येथून पुढे आता परराज्यातले भाजपचे नेते सुद्धा महाराष्ट्रात दौरे करणार आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये सुद्धा ते आढावा घेणार आहे. भाजपचे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव तर प्रत्येक आठवड्यात दोन दिवस महाराष्ट्र दौरा करणार आहे. याशिवाय नरेंद्र मोदी, अमित शहा, जे पी नड्डा यांचे सुद्धा दौरे होणार आहे. एकीकडे महायुतीचे नेते म्हणतात परत एकदा आमचं सरकार येणार, परंतु दुसरीकडे केंद्रातले नेते मात्र त्यांच्यावरती जबाबदारी टाकताना दिसत नाही. काही दिवसांपूर्वीच देवेंद्र फडणवीसांना दूर केला जाणार अशी चर्चा रंगली होती आणि त्यातच आता केंद्रीय नेतृत्वाने हा निर्णय घेतला आहे. नेमका या निर्णयात आता भाजपला आणि महायुतीला फायदा होईल का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजे तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.